नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं स्वस्त आणि मस्त अशा साड्यांच्या शॉपमध्ये, म्हणजे श्री कृष्णा टेक्स्टाईल मार्केट फुरसुंगी. तर आपण याच्या अगोदरचा जो ब्लॉग बघितला तर तो स्पेशल असा काठपदर साड्यांचा सेक्शन होता. तर आज आपण आलो आहोत डेली यूजच्या प्रिंटेड ज्या साड्या असतात त्यामध्ये. तर छान छान अशा कमी प्राईजमध्ये म्हणजे होलसेल प्राईजमध्ये या साड्या आहेत. तर साड्यांची प्राईज कितीपासून स्टार्ट होते तर हे सगळं आपण दादाला विचारू. तर दादा, आपल्याकडे किती रुपयापासून साड्यांचा प्राईस स्टार्ट होते?
स्टार्टिंग बघितलं तर आपल्याकडे पस्तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे, पण तुम्हाला मी दोन एकशे ऐंशी रुपयापासून दाखवणार आहे यात.
ओके, म्हणजे छान अशा साड्या दाखवत आहेत जे की डेली यूज करू शकतो किंवा आपण लग्नात देण्या घेण्याकरता घेऊ शकतो अशा छान छान साड्या, किंवा ज्यांना शॉप टाकायचं आहे तर त्यांच्यासाठी छान छान अशा साड्या आहेत ह्या, पण प्रिंटेड साड्या आहे. तर आजचं जे सेक्शन आहे प्रिंटेड साड्यांचं आहे. तर दादा, किती रुपये प्राइस आहे या साडीची?
या साडीची फक्त एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये येते. यातले कलर बघूत आपण. हे पूर्ण टर्की सिल्कमध्ये येते.
आणि एकदम सिल्क शाईन त्याला.
या साडीला इटालियन सिल्क, टर्की सिल्क हे दोन तीन नाव आहेत. हे बघा, यातले पूर्ण सहा कलर येतील आणि जेवढी क्वांटिटी पाहिजे आपल्याकडे तेवढी अवेलेबल आहे.
तर एकदा क्वांटिटी दाखव आपली तिकडची, तिकडे
जेवढंही लागेल आपल्याला, शंभर असो, दोनशे असो, पाचशे असो, हजार जरी साडी लागली आपल्याकडे तरी अवेलेबल आहे, भेटणार आहे आपल्याला.
आहेत. तर इतक्या सगळ्या प्रत्येक साडीमध्ये इतकी सगळी क्वांटिटी आपल्याकडे आहे. तर क्वालिटी सोबतच आपल्याकडे क्वांटिटी सुद्धा आहे. तर दादा, साडी साडीची प्राइस सांगितली का तू?
तर पुढचा पॅटर्न बघूत आपण आता. एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये फक्त.
बघा, फक्त एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये ही साडीची प्राइस आहे आणि मस्त अशी साडी आहे. तर दादा, ह्या साडीचं नाव काय आहे आणि प्राइस पण सांगशील?
ही कंची सिल्कमध्ये येते, एकदम सॉफ्ट कपडा येते
छान अशी प्रिंट आहे त्याच्यावर,
आणि गोटापट्टीची बॉर्डर आहे पूर्ण सिक्वेन्सची.
हो मस्त अशी बॉर्डर आहे.
बॉर्डर वगैरे बघा, पूर्ण कट वर्क आहे बॉर्डरला, एकदम मीना कट आहे.
आणि त्यामधले कलर दाखवशील आणि प्राइस सांगशील आम्हाला.
ही फक्त दोनशे वीस रुपयात बसणार आहे आणि कलर मॅचिंग पूर्ण लाईट कलर सेट आहे.
मस्त अशी बॉर्डर सुद्धा आहे आणि फक्त दोनशे वीस रुपयामध्ये ही साडी आहे आणि त्यामध्ये छान असे फ्रेश कलर सुद्धा आहे. तर दादा, मला पटकन पुढची साडी दाखवशील?
हा एक पॅटर्न बघा, हे शाही शिफॉनमध्ये येते,
त्यालाही मस्त अशी लेस आहे छोटीशी.
पूर्ण प्रिंट येणार साडीवरती आणि सिक सिक्वेन्स आहे त्यात पण
वाव, मस्त असं कलर कॉम्बिनेशन माझं फेवरेट.
पूर्ण सिक्वेन्स बघून घेतात. आणि कलर मॅचिंग बघितलं तर सहा कलर मॅचिंग आहे पूर्ण यात सहाची, आणि कलर पण फ्रेश आहे त्यातले.
दादा, साडीची प्राइस सांगा मला.
तीनशे पस्तीस रुपये फक्त ताई प्राइसमध्ये फक्त.
आमचे कान फक्त प्राइस ऐकण्यासाठी आतुर आतुरलेले असतात, त्याच्यामुळे प्राइस पहिले सांगत जा.
आपण प्राइस पण देऊ आणि क्वालिटी पण देऊ त्यात.
अच्छा, नाही क्वालिटी तर मस्तच आहे.
हा एक पॅटर्न बघा,
मी स्वतः श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केटमधल्या ज्या साड्या असतात त्या मी स्वतः वेअर करते आणि माझ्याकडे त्याच साड्या आहेत, नव्वद टक्के साड्या त्याच आहेत. तर मस्त साड्या आहेत, क्वालिटी मस्त आहे. फक्त मला आता प्राइस ऐकायची आहे. तर दादा
हा एक पॅटर्न बघा, सॅटिन बॉर्डरमध्ये पूर्ण सॅटिनची बॉर्डर येईल, ऑल ओव्हर डिजिटल प्रिंट येणार यात. पूर्ण जी प्रिंट आहे आतली ती पूर्ण डिजिटल प्रिंट आहे या साडीमधल्या.
पटपट कलर टाकशील.
हे बघा त्यातले कलर, पूर्ण आठ कलरची मॅचिंग आहे.
असे पेंट असे इंग्लिश कलर आहे.
आणि याची प्राइस फक्त तीनशे साठ रुपये राहणार आहे.
फक्त तीनशे साठ रुपये प्राइस आहे. मस्त अशी साडी आहे. आपल्याला भ-, आपल्याला भरपूर साड्या बघायच्या म्हणून प्रत्येक साडी ओपन नाही करू शकत, पण मस्त साडी एवढं मी सांगू शकते गॅरंटी.
तर हा एक पॅटर्न बघू,
हां
त्याच्या पुढचा पॅटर्न बघू. हे पूर्ण डायमंड वरची बॉर्डर आहे यात.
ओके, त्याची बॉर्डर दाखवशील. त्यामध्ये सुद्धा मस्त मस्त कलर आहे, कॉम्बिनेशन तर बघा कसले छान आहेत. दादा साडीची प्राइस सांग.
ही तीनशे शेहेचाळीस रुपये ताई, फक्त तीनशे शेहेचाळीस रुपये.
वाव, होलसेल प्राइस आहे, परत एकदा सांगते, होलसेल प्राइस आहे तीनशे शेहेचाळीस रुपये, बरोबर.
हा तीनशे शेहेचाळीस रुपये फक्त.
हम्म.
हा एक पॅटर्न बघा, हा पण छान आहे बघा.
छान असे छोटे छोटे गोंडे लावलेत पदराला
त्याची कलर मॅचिंग हे डबल कलर सेटमध्ये आहे. पूर्ण रंगोली टाईपमध्ये डिझाईन आहे याची.
आणि त्यामध्ये पण छान असे कलर आहेत. साडीची प्राइस परत सांग.
याची प्राइस आहे तीनशे सत्तर रुपये.
साडीचे, अ, हे दाखवशील कलर.
यातले कलर बघूत आपण. हे कलर बघा, पूर्ण सहा कलर त्यात.
इतक्या स्वस्त साड्या आहेत ना, मला तर असं बघितल्यावर वाटतं कुठली घेऊन कुठली ठेवू. छान छान कलर आहेत. पण चला आता आपण पुढच्या साड्या बघूया.
जी सध्या ट्रेंडिंगमध्ये चालते बांधणी, हे बांधणी डिझाईनमध्ये.
बांधणी टाईप, हां
हा बघा, हा पूर्ण मीना पदर आहे, मीना बुट्टी आहे पूर्ण साडीवरती. साडीचा पदर बघून घ्या आणि पूर्ण साडी भरलेली येणार शेवटपर्यंत.
डेली यूजच्या मस्त अशा साड्या आहेत.
हे बघा,
प्रिंटेड साड्या आहेत, त्याच्यामुळे त्यात फुगण्याचा काही संबंधच येत नाही. मस्त साड्या आहेत, त्यामध्ये कलर वाव मस्त.
हा त्या साडीचा ब्लाऊज पूर्ण बुट्टीमध्ये डिझाईनमध्ये येणार समजा.
तर छान छान साड्या आहेत. आता कलर दाखवशील.
यातले कलर बघून घ्या, पूर्ण आठ कलरची मॅचिंग आहे.
डार्क कलर आहे यामध्ये.
हे बघा त्यात कलर.
दादा साडीची प्राइस
ही बसणार आहे ताई पाचशे चाळीस रुपये फक्त.
पाचशे चाळीसची साडी आहे.
हा हे बघा, हे सॉफ्टी सिल्कमध्ये ते.
एक मिनिट होतं का? थांब, एवढं उचल ना, एवढं उचला ना. तर बऱ्याच साड्या झाल्या होत्या म्हणून थोडासा ब्रेक घेतला होता. दादा पुढची साडी दाखवशील.
याच्या पुढे बघूत ताई आपण हा एक पॅटर्न बघून घ्या. एकदम सॉफ्ट पूर्ण फ्लावरमध्ये येणार आहे, शेवटपर्यंत भरलेली आहे, एकदम डिजिटल प्रिंट आहे.
मस्त फ्लॉवरची डिझाईन आहे, छान असे काट आहे, काटाला डिझाईन आहे, म्हणजे काट पण नाही सेपरेट, पण छान अशी डिझाईन आहे. आणि त्यामध्ये सुद्धा
आणि या एकदम युनिक कलर आहेत यातले पण. हे कलर बघा त्यात.
प्रत्येक साडीमध्ये पाच सहा पाच सहा कलर आहेत, छान छान. हा तर काय बोलशील दादा, काय साडीची प्राइस काय आहे?
या साडीची प्राइस आहे फक्त ताई चारशे वीस रुपये. पूर्ण फॅन्सी डिझाईन आहे. हे डिझाईन बघा फक्त. कपडा पण एकदम सॉफ्ट येणार आहे, डेली यूजला वापरणारा कपडा आहे ताई.
मस्त अशी मस्त अशी लेस आहे त्याला छोटीशी, असा प्लेन असा ब्लाऊज पीस आहे.
प्लेन ब्लाऊज येणार त्यात. आणि यातले कलर बघूत आपण, पूर्ण आठ कलर यात पण.
तर त्यामध्ये
पूर्ण आठ कलरची मॅचिंग आहे. तर पुढे बघूत आपण एक.
ओके दादा, साडीची प्राइस सांगशील ना परत एकदा?
या साडीची प्राइस आहे फक्त ताई चारशे वीस रुपये.
चारशे वीस रुपयाला साडी आहे,
जे बाहेर मार्केट सहाशे ते सातशे रुपयाला भेट भेटणारी साडी आहे, आपल्याकडे फक्त चारशे वीस रुपयात भेटेल होलसेल प्राइसमध्ये.
होलसेल प्राइस.
तर पुढे बघूत आपण हा एक पॅटर्न बघून घ्या. हा डायमंड वरची बॉर्डर आहे याला पण, एकदम मीना डायमंड आहे,
ओके, मीना डायमंड मध्ये वर्क केलेलं आहे बॉर्डरला.
वर्क बॉर्डरला केलेलं आहे. यातले कलर बघूत आपण. यात पण फॅन्सी कलर आहेत पूर्ण. हा पुढं बघू एक
त्याची प्राइस सांगितली किती? चारशे जाऊ देत ना?
चारशे ठीक आहे, पुढे घ्या.
हां ठीक आहे चल. तर पुढची साडी बघूया.
पुढची साडी बघूयात आपण. हा बघा, ही कापणी डिझाईनमध्ये येईल ताई, पूर्ण कापणी जे सध्या ट्रेंडिंगमध्ये चालते, शंकरपाळी डिझाईन.
कापणी डिझाईन, कापणी डिझाईन, शंकरपाळी डिझाईन आहे, कापणी डिझाईन. तर छान आहे. तर त्यातले कलर दाखव.
यामध्ये कलर बघा, यात पण पूर्ण सहा कलर आहेत.
आणि तसंच ब्लाऊज पीस सुद्धा आहे. ब्लाऊज पीस दाखवशील तर असा ब्लाऊज पीस आहे आणि त्यामध्ये इतके सगळे कलर आहेत. तर छान आहे. सगळ्याच साडींच्या प्राइस अशाच आहे ज्या की तुम्हाला सांगितल्या, थोड्याफार कमी जास्त पण कमी रेंजमधल्या आहे, जास्त प्राइसच्या नाही. दाखव दादा पुढची.
पुढची बघूत आपण लहरिया पॅटर्नमध्ये. पूर्ण सध्या ट्रेंडिंगमध्ये जी लहरिया चालते, जे नावाने सुद्धा इंस्टाग्रामला वगैरे जे चालतं ताई लहरियामध्ये, ते आपण बघू पुढं.
ओके मस्त. त्याला पल्लूला छान असे गोंडे दिलेले आहेत छोटे छोटेसे आणि मस्त अशी साडी आहे, खरंच मस्त आहे.
हा एक बघा, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे याचं पण, पूर्ण प्रिंटेडमध्ये येणार.
प्रिंट आहे त्यावर, गोल्डन अशी प्रिंट आहे. आपण ब्लाऊज पीस बघू का?
वैभव लोखंडे समोर या. वैभव लोखंडे शूटिंग शूटिंगला.
हा बघून घ्या ब्लाऊज, या साडीतला ब्लाऊज आहे हा पूर्ण प्रिंटमध्ये येणार आहे ब्लाऊज पण,
वैभव भाऊ लोखंडे रेडीमेड सेक्शनला या लवकरात
पूर्ण डिझायनर पीस आहे.
एक मिनिट.
लवकर.
तर साडीसारखीच ब्लाऊज पीसवर सुद्धा मस्त अशी डिझाईन आहे. तर छान अशी साडी आहे दादा, साडीतले कलर दाखवशील.
यातले कलर बघत आहे, पूर्ण आठ ते दहा कलर आहेत या साडीमध्ये.
आपली ही शेवटची साडी आहे, तर त्याची आम्हाला प्राइस पण सांगशील. आम्ही मध्ये मध्ये मिस केल्यात प्राइस सांगायच्या, कारण भरपूर साड्या बघायच्या होत्या आपल्याला, म्हणून. दादा आम्हाला याची प्राइस सांगशील पण.
या साडीची प्राइस आहे फक्त पाचशे पन्नास रुपये आहे,
ओके, फक्त पाचशे पन्नास रुपयाची मस्त अशी साडी आहे.
फक्त पाचशे पन्नास मध्ये भेटणार आहे आपल्याकडे.
तर आता आपण बघितलंय प्रिंटेड साड्यां साड्यांचं किंवा डेली यूजसाठी ज्या साड्या असतात, देव देवाणघेवाणसाठी ज्या साड्या असतात देण्या घेण्याच्या, तर त्यामधल्या ह्या सगळ्या साड्या होत्या. तर छान छान अशा साड्या बघितल्यात आणि अगदी कमी प्राईसमधल्या बघितल्या. तर तुम्हाला कशा वाटल्या साड्या ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, तुम्हाला पुढचा ब्लॉग कुठल्या साड्यांवर हवा ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगाल. आणि आता तुम्हाला यामधल्या ज्या कुठल्या साड्या आवडल्या असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या, आपल्या स्क्रीनवर नंबर दिसतोय, तर तो आपला नंबर आहे, आपल्या शॉपचा आहे. तर अ, तेथे जा, त्यांना मेसेज करा की तुम्हाला या साड्या हव्यात आणि त्या ऑर्डर करू शकता तुम्ही. जास्त क्वांटिटीमध्ये हव्या असेल तरी तुम्हाला मिळणार आहे, कारण तुम्हाला मी आत्ताच आपली क्वांटिटीसुद्धा दाखवलेली आहे. तर अ, पुन्हा एकदा सांगते, आपलं शॉप आहे फुरसुंगीमध्ये. तर शॉपचं नाव आहे श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केट आणि छान असं होलसेल रेटमधलं शॉप आहे. सो नक्की एकदा या, व्हिजिट करा आणि सपोज ज्यांना शक्य नाही त्यांनी ऑनलाईन ऑर्डरसुद्धा करू शकता. तर धन्यवाद.